आपण बघू शकता, बांधकाम योजनेअंतर्गत आम्हाला ही संसार बाटली म्हणतात त्याला, ही संसार बाटली भेटलेली आहे. त्या संसार बाटलीमध्ये आपण बघू शकता, हे स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे मास्टर कंपनीचा, 5 लिटरचा. त्यामध्ये डबे दोन भात भात शिजवण्यासाठी आणि हे करण्यासाठी. या 8 वाट्या भेटलेल्या आहे. ह्या अशा प्रकारच्या 8 वाट्या भेटलेल्या आहे. 3 प्रकारचे डबे भेटलेले आहे असे बघू शकता. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे. आणि त्यामध्ये परत पाणी वाढण्यासाठी वरगळ हा टीप भेटलेला आहे. हे वरगळ, भाजीसाठी चमचा, भातवाडीसाठी सुद्धा चमचा भेटलेला आहे. एक कढई.